नमस्कार सगळ्यांचं स्वागत आहे Study Space Marathiवर. तर आपण नवी मुंबई महानगरपालिका आरोग्य सेवक, तर बहुउद्देशीय हिवताप आणि महिला आरोग्य सहाय्यक या दोन पदांसाठी आपण इथे लेक्चर्स घेतोय. रोज आपलं एक छोटंसं लेक्चर असतं, त्याच्यामध्ये तुम्हाला मी वेगवेगळ्या रोगांची आणि आता एम पी डब्ल्यूसाठी म्हणजे जे मल्टीपर्पज वर्कर आहेत, कोणत्याही महानगरपालिकेत असतील किंवा मग कोणत्याही आस्थापनात असतील आरोग्य विभागामध्ये, तर त्या सगळ्यांचा एक आढावा आतापर्यंत ज्या एक्झाम झाल्या आहेत त्याचा विचार करून मी एक प्रॉपर अशी बॅचसुद्धा तयार केली, त्याबद्दल मी तुम्हाला शेवटी सांगणार आहे. पण त्याच बॅचमधला काही छोटा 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 कंटेंट जो यूट्यूबवर सुद्धा काही विद्यार्थ्यांना फ्री जाईल, जेणेकरून यूट्यूबवर मी सुद्धा चांगल्या पद्धतीने गाईड करू शकते. म्हणजे काही मुलांना नसते इच्छा बॅच घ्यायची, त्यांना असं वाटतं की मी सेल्फ स्टडी करू शकतो, तर तशांसाठी काही छोटे मोठे यूट्यूबचे सेशन, आणि ज्यांना वाटतंय की सगळं मला रेडीमेड आणि प्रॉपर एका मॅनरमध्ये मिळालं पाहिजे, व्यवस्थित मिळालं पाहिजे, जेणेकरून मला कोणत्या पुस्तकाची आणि कोणत्याही बाह्य सोर्सची गरज नसेल, तर तो इकडे आपल्या बॅचकडे वळू शकतो. तर हे लेक्चर्स फक्त तुम्हाला काही महत्त्वाचे रोग ज्याच्यावर आत्तापर्यंत एम पी डब्ल्यूवर प्रश्न आलाय, आता फक्त आपल्याच राज्यातलं एम पी डब्ल्यू नाही, इतर राज्यातल्या एम पी डब्ल्यूचा सुद्धा विचार केलेला आहे. तर आज आपण एका रोगावर इथे चर्चा करणार आहोत. तर तो रोग आहे हत्ती रोग किंवा हत्तीपाय जो होतो, तर तो त्याला आपण एलिफेंटायसिस असं म्हणतो इंग्लिशमध्ये आणि मराठीमध्ये हत्तीरोग किंवा हत्तीपाय असं म्हणतो. आणि हा तुमचा तांत्रिक घटकाचा भाग आहे. ठीक आहे, चला तर मग आपण सुरुवात करूया. तर अशा प्रकारे तुमचा पाय होतो, तुमचा म्हणजे ज्यांना हत्तीरोग होतो तर अशा प्रकारे कंडिशन होते. एक पाय जो आहे तो एवढा मोठा सुजलेला असतो, बघू शकता तुम्ही की मोठा आहे तो. त्यानंतर पुढे एलिफेंटायसिस हा एक लिम्फॅटिक फिलेरियासिस असेही म्हणतात त्याला, आपण एक नाव आहे दुसरं, तुम्हाला विचारलं जाऊ शकतं की काय आहे, तर लिम्फॅटिक फिलेरियासिस असं सुद्धा म्हणतात. लक्षात ठेवा काय आहे हत्तीपायाचं अजून एक प्रॉपर सायंटिफिक नेम. हा एक परिजीवी रोग आहे, जसं की तुमचा हिवताप किंवा मलेरिया हा सुद्धा एक परजीवीजन्य रोग आहे. तशाच प्रकारे एलिफेंटायसिस हा सुद्धा एक परजीवीजन्य रोग आहे आहे जो डासांच्या माध्यमातून मानवामध्ये पसरतो. तर पसरतो, ठीक आहे, तर हा पसरतो, पसरवायचं काम कोण करतं, डास करतात. ठीक आहे, मच्छर असतात तर ते पसरवायचं काम करतात. पण होतो कसा, तर तो होतो परजीवी पासून, ओके, प्रोटोझोआपासून तो होत असतो, आदिजीवांपासून तो होत असतो. कारण हा रोग फेले फेरी फेलेरियल नावाच्या धाग्यासारख्या जंतूमुळे होतो. तर बघा फेलेरियल तर हा प्रदि परिजीवी आहे. ओके, हा काय आहे, परिजीवी आहे. आणि या परजीवीमुळे काय होतो, तर हत्तीपाय किंवा हत्तीरोग किंवा फेलेरियासिस होत असतो. ठीक आहे, एलिफेंटायसिस आपण त्याला म्हणतो, भरपूर सारे नावं आहेत. तर फेलेरियल हा जंतू आहे, लक्षात ठेवा. हत्तीपायासाठी कारणीभूत जंतू कोणता, तर फेलेरियल हा कारणीभूत जंतू आहे. ठीक आहे, कोणता जंतू आहे, तर तुम्ही बघू शकता हा कारणीभूत जंतू आहे. त्यानंतर पुढे हे जंतू डासांच्या चाव्यामुळे एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे जातात, अगदी बरोबर आहे. समजा एखाद्याला हत्तीपाय झालेला आहे, त्याला चावून तो ढास इतर व्यक्तीला चावला तर इथे काय होतंय, सरळ सरळ हत्तीपायाचं ट्रान्समिशन होतंय, म्हणजे तो एका रोग्याकडून दुसऱ्याकडे जातोय आणि त्याला सुद्धा रोगी बनवतोय अशा प्रकारे. तर इथं संसर्ग असा होतो. हत्तीरोगाचे बहुतेक रुग्ण वुचेरिया ब्रायोफॅक्टी, ओके, वुचेरिया ब्रायोफॅक्टी या जंतूमुळे बाधित आढळतात. तर बघा ऑलरेडी तो या जंतूमुळे होतो, पण त्यासोबत एक अजून कॉम्प्लिकेशन निर्माण होतं ज्याच्यामध्ये वुचेरिया ब्रायोफॅक्टी हा एक जंतू असतो, याच्याशी सुद्धा बाधित असतात. तर या दोन्ही लक्षात ठेवा, या वुचेरिया ब्रायोफॅक्टीवर प्रश्न येऊन गेलाय. पुढे लक्षणे काय असतात रे, तर याच्यामध्ये हात, पाय आणि जननेंद्रियाची सूज होते, म्हणजे साईज वाढते, पाय हत्तीच्या पायासारखे जाड दिसू लागतात, म्हणून याला हत्तीरोग म्हणतात किंवा हत्तीपाय रोग असं म्हणतात. हे बेसिक आहे, हे काय सांगायची गरज नाही, ठीक आहे. इतर लक्षणामध्ये थंडी वाजून येते, ताप येतो, प्रभावित भागात दुखणे याचा सगळा समावेश असतो, बेसिक आहे. प्रतिबंधी उपाय, तर तुम्हाला हत्तीरोगाचा प्रतिबंधित उपाय करण्यासाठी डासावर नियंत्रण ठेवणं गरजेचं आहे. समुदायाला जन बघा समुदायाला जंतू मारणारी औषधे देणे महत्त्वाचं आहे. लवकरात लवकर निदान झालं, समजलंय की आता मला हत्तीपाय रोग झालाय, उपचार घेणं गरजेचं आहे. यामध्ये तुम्हाला D E C, okay, di chloromycetin नाव नावाच्या गोळ्याचा समावेश असतो, डायक्लोरोमायझिन. आणि एक चाचणी करायची असते, फिलेरियासिसची चाचणी करायची असते, फिलेरियासची फिलेरियासिसची चाचणी करायची असते, तुम्हाला लक्षात ठेवा, हे तुम्हाला इथं करावं लागतं. पुढे बघा महत्वाचे, हत्तीरोग लहानपणी होण्याची शक्यता जास्त असते, त्याची लक्षणे अनेक वर्षानंतर दिसू लागतात. लहानपणी झाला असेल, लक्षणं नंतर दिसतात. हा रोग जो आहे तो शारीरिक आणि सामाजिक रुग्णांना त्रासदायक ठरतो, शारीरिकदृष्ट्या आणि सामाजिकदृष्ट्या. सगळ्यात जास्त रुग्ण बघा पहिले केरळमध्ये होते आणि सध्याला खूप जास्त अस्वच्छता, खूप जास्त दाट लोकसंख्या असल्यामुळे बिहारमध्ये हत्ती रोगाचे सर्वाधिक रुग्ण आढळतात. हा एक मुद्दा आहे जो तुम्हाला I am P ठरू शकतो, फक्त याच परीक्षेत नाही इतरही परीक्षेत महत्त्वाचा ठरू शकतो की हत्ती रोगाचे रुग्ण जास्त कोणत्या ठिकाणी आहेत, तर बिहारमध्ये. या राज्याव्यतिरिक्त पश्चिम बंगाल, कर्नाटक, गुजरात, मध्य प्रदेश इथेही रुग्ण आहेत, पण सगळ्यात जास्त बिहारमध्ये आहेत. प्रमाण कमी करण्यासाठी राष्ट्रीय पातळीवर अनेक उपाययोजना केल्या जात आहेत, तरीही रोगाचा प्रादुर्भाव काही राज्यामध्ये अजूनही अधिक आहे, आहेच तो.
पुढे तर तुमच्या सगळ्यांसाठी इथं आपली नवी मुंबई महानगरपालिकेची तांत्रिक बॅच आहे. या तांत्रिक बॅचमध्ये आरोग्य सहाय्यक महिला, जिथे बारावी पास, बारावी सायन्स पास तुमची शैक्षणिक अर्हता आहे, तर त्या दोन पदालाच मी टार्गेट केलेलं आहे आणि त्यांचाच टेक्निकल सिलेबस मी तुम्हाला इथं देत आहे. बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी हिवताप, तर ही जी दोन पदं आहेत या दोन पदाची आपली तांत्रिक बॅच आहे. तुम्हाला साठ प्रश्नांचं तांत्रिक घटक आहे, साठ, आणि आपण इथं साठ पैकी साठची तयारी करून घेतोय. परीक्षा होऊपर्यंत आपण सोबत राहणार आणि परीक्षेपर्यंत तुम्हाला इथं लेक्चर जे आहेत ते कंटिन्यू मिळत राहणार, अपडेशन जे आहेत त्या मिळत राहणार. कळतंय? तर इथं संपूर्ण तांत्रिक घटक मी कव्हर करेल. प्रत्येक घटकावर एक विस्तृत सेशन असेल. तसं तुम्ही बघताय आता एकेका छोट्या छोट्या रोगावर सुद्धा सेशन होतंय आपलं आणि डाऊट सेशन. तर अशा प्रकारे सगळं काही तुम्हाला इथं एक कॉम्बो आणि व्हॅल्यू पॅक मिळतोय. याची जी प्राइस असणार आहे पोरांनो ती फक्त दोनशे नव्याण्णव रुपये असणार आहे. सगळ्यांनी आपलं स्टडी स्पेस मराठीचं ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं. प्ले स्टोअरवर जा, ॲप्लिकेशन डाउनलोड करा आणि ॲप्लिकेशन डाउनलोड करून तुम्हाला काय करायचं आहे तर आपली बॅच बघायची आहे, डेमो सेशन बघा आणि त्यानंतर ही बॅच घ्यायची. तर काही हरकत असेल तर तुम्ही seven zero two eight five zero two one seven zero या व्हॉट्सअप नंबरला मेसेज करू शकता. कळतंय तुम्हाला? मी तिथे तुमचं काही डाऊट असेल त्याला आन्सर करेल. बाकी तुम्ही बिनधास्त, कारण की दोनशे नव्याण्णवमध्ये तुम्हाला भरपूर सारे लेक्चर्स, डिटेल सिलेबस, त्यासोबत मी माझे काही जी के जी एसचे सेशनसुद्धा याच्यामध्ये ॲड करणार आहे, जेणेकरून तुम्हाला इथं व्हॅल्यू ॲडिशन आणि त्यासोबत एक बोनस मिळेल. तर फक्त दोनशे नव्याण्णव रुपयामध्ये पूर्ण साठ प्रश्न आपण कव्हर करतोय, तर बिनधास्त तुम्ही घेऊ शकता. ऑलरेडी इथं खूप चांगल्या प्रकारे ॲडमिशन्स होत आहेत बॅचमध्ये. सध्या मी रेकॉर्डिंग टाकते कंटिन्युअसली आणि बऱ्यापैकी आपलं ॲडमिशन झाल्यावर त्याच्यामध्ये लाईव्ह सेशनसुद्धा मी घेणार आहे. मला ऑलरेडी लाईव्ह सेशनसाठी मेसेज येत आहेत, तर मला जेवढ्या रेकॉर्डिंग टाकायच्या आहेत तर तेवढ्या मी रेकॉर्डिंग फटाफट करून घेऊन टाकून देते, कारण की लाईव्ह सेशन दिवसातून एक होतं, मी रेकॉर्डिंग दिवसाला तीन टाकू शकते. तर अशा प्रकारे सध्याला काम चालू आहे बॅचमध्ये, तुम्ही बिनधास्त घेऊ शकता, ॲप डाउनलोड करा आणि घेऊ शकता. ठीक आहे, चला तर इथं आज आपण हत्ती रोग याच्यावर सगळी प्रॉपर माहिती पाहिली. तुम्हाला समजून घ्यायचं आहे की त्याला काय म्हणतात, चाचणी कोणती असते, कोणत्या परजीवीमुळे होतो. पहिलं तर हे गरजेचं आहे की कशामुळे, विषाणूमुळे होतं, जीवाणूमुळे होतं का परजीवीमुळे होतं, हे आपल्याला बेसिक आहे. कळतंय कुठे सर्वाधिक आढळतात, सगळी माहिती महत्त्वाची आहे. Thank you so much.